तर Gadchiroli मध्ये नक्षलवाद्यांची भीती झुगारून बाजारपेठ सुरू त्यांच्याकडून असल्याचं बघायला मिळत आहे. 28 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत Gadchiroli मध्ये नक्षलवाद्यांचा शहीद सप्ताह असतो. शहीद सप्ताह दरम्यान दरवर्षी दुकानं बंद असतात. मागील कित्येक वर्षांपासून Gadchiroli च्या कोरची तालुक्यात 28 जुलै ते 3 ऑगस्ट दरम्यान दुकानं ही बंद असतात. मात्र यंदा पोलिसांच्या सहकार्यानं व्यापाऱ्यांनी ही दुकानं उघडल्याचं बघायला मिळत आहे आणि यावर सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी आशिष अग्रवाल यांनी. बघूयात.
नक्षल चळवळीचे नेते चारू मजुमदार व आजपर्यंत मारले गेलेल्या नक्षलाच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी 28 जुलै ते 3 ऑगस्टपर्यंत नक्षली बंदचे आवाहन करत असतात. Gadchiroli जिल्ह्यातील बहुतेक बाजारपेठ हे 28 जुलैला बंद असायची, परंतु आज नागरिकांनी भीतीला झुगारून मार्केट सुरू केलेला आहे. पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. महत्त्वाचे म्हणजे नक्षली नेता बसवराजू मारल्या गेल्यानंतरचा हा पहिलाच सही सप्ताह आहे आणि यामध्ये सुद्धा Gadchiroli जिल्ह्यातील बाजारपेठ सुरू ठेवण्यात आलेली आहे. या शहीद सप्ताहामध्ये नक्षली हिंसक कारवायांना अंजाम देत असतात. जाळपोळ करणे, बंदचे आवाहन पुकारणे, सरकारी मालमत्तेचे नुकसान करणे असे कृत्य जे आहे ते नक्षल्यांतर्फे करण्यात येत असते. परंतु आता कुठंतरी नक्षल्यांना बॅकफूटवर आणण्याचे काम पोलीस विभागाने केलेले आहे. याचेच एक भाग म्हणून आज Gadchiroli जिल्ह्यातील कोरची तालुका हा सुद्धा मागील कित्येक वर्षांपासून नक्षली सप्ताहामध्ये बंद असायचा, परंतु तो सुद्धा आज उघडण्यात आलेला आहे. व्यापाऱ्यांनी आज पोलिसांना साथ दिलेली आहे, म्हणून आज Gadchiroli जिल्ह्याचे बहुतेक बाजारपेठ जे आहे ते उघडण्यात आलेले आहे. यामुळे आता कुठंतरी नक्षल्यांची भीती ही कमी होत आहे का असे दिसून येत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, Gadchiroli.